हा, ये आता इथं एवढे बोर पाडले.
वैशाली यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही पाहत आहात की इथे बोरीच्या झाडाखाली बोरं पाडलेले आहेत आणि ते बोरं वरती चढून हलवले आहेत ह्यांनी. पण त्यांनी आता हलवलेत कारण का ते लवकर उठत नव्हते. पण आता मी त्यांना सांगितलं की मला ही बोरं पुण्याला द्यायची तर म्हणून हे गोळा करायचे होते, कारण का इथून पुण्याला आमच्या इथले जाणार होते पाहुणे, तर त्यांच्यासोबत मला माझ्या आईवडिलांकडे माझ्या बहिणीला बोरं खायला द्यायचे होते, म्हणून हे सर्व त्यांनी बोरं पाडले आणि मी हे बोरं गोळा करून घेत आहे. तर इथं माझं बाळ पण बघा ना कसं बोरं गोळा करीत आहे. त्याने तर कॅरेटच घेतलं बोरं गोळा करायला आणि कॅरेटमध्ये आणून आणून टाकतोय तो बोरं. बोरीचा पाला पण खूप पडलेला आहे आणि हसून हसून बोरं गोळा करीत आहे तो. तर एवढे गोळा केले आहे त्याने बोरं. मी त्याचा व्हिडिओ काढायला म्हणून तो हसायला लागलाय बघा ना कसं. तर इथे मी प्लेटमध्ये बोरं गोळा करून घेते आणि बोरं सध्या खूप मोठे मोठे पडलेले आहेत. आता त्या बोरीचं झाडा पण झालं, त्या बोरीला आता बोरं नाहीत राहिलेले. तर आता हे बोरं मी वाळवायला पण टाकले होते आणि ते वाळलेत पण आता, पण थोडेसे ओलेसर आहेत म्हणून अजून ते वाळवायला टाकायचेत बोरं. तर हे बघा तुम्ही बोरं पाला किती पडलेला आहे इथे आणि त्यांनी बोरं पाडून आता आरामशीर बसलेले आहेत. तर इथं पाईप निसटला होता, ते उसाला पाणी द्यायला चालू होतं, तर ती माझ्याकडनं पाईप निसटला होता म्हणून ते पाणी अंगणामध्ये झाले. तर आता सध्या कोरडं पडलं, तर ही बोरं ज्यावेळेस खायला घ्यायचीत ना त्यावेळेस हे बोरं धुवू धुवू खायचे तर चालतंय मग. आणि हे दोन्ही प्लेटमधले बोरं कारण काही दोन ठिकाणी द्यायचे आहेत म्हणून एवढे गोळा केलेत बोरं मी. बोरीचं झाडा पण झालेलं आहे आता आणि पाला पण आहे. तरी बघा ना किती मोठाले बोरं, कच्चे हिरवे सगळेच बोरं एकदम खायला छान लागतात, मीठ लावून मीठ चांगलेच लागतात. हे आधी पण मी 4 दिवसापूर्वी व्हिडिओ पाठवला होता, टाकला होता यूट्यूबला, त्याच्यात पण मी बोरं गोळा करून घेतलेले होते. ते 2 टोपले बोरं मी जमा केले तर आणि ते पण मी वाळवायला टाकलेले आहेत. आता ते हे झाले तर आणि काही बोरं पाल्यामध्ये पाण्यामध्ये पडल्यामुळं खराब पण झाले तर आता. तर आता हे एवढे बोरं सध्या चांगलेच झालेत जमा, पण आता जाते का नाही कोणती माहिती नाही. पण आता तिथपर्यंत द्यायचे होते बोरं, पण आता जर नाही कोणी गेलं तर मग काय नाही, मग आता हे असेच वाळवावे लागतील बोरं मला, कारण का त्यांना तर 2-4 वेळेस झाले फोन केला आहे आम्ही की बोरं घेऊन जा म्हणून, पण ज्यावेळेस ते येतील त्यावेळेस खरं आहे आता. तर हे तुम्ही बघा ना किती मोठाले बोरं आहेत आणि खूपच छान बोरं आहेत आणि हे खूप म्हणजे खायला असं बघितलं की तोंडाला पाणी सुटतं लोकांच्या कोणाच्या पण, आणि जेवणामध्ये पण छान लागतात एकदम भारी. आता बोरं बी संपलेत आता बोरीचे, एवढेच बोरं निघालेत आता पिकवलेले तर खातेलच, पण आता पण हिरवे पण खायला द्यायचे होते मला. पण आता काय होते काय माहिती आता. पण आता मी एकदा डबल फोन करते की आता ह्यांना सांगते मी फोन करा म्हणून, पण हे फोन बघण्यातच बिझी आहे तिथं. त्यांना परत एकदा फोन सांगितला होता, पण त्यांनी लावला आहे फोन आता. लावला आहे फोन त्यांनी, पण आता ते बोलतात की आम्ही इथून रस्त्यातून निघून गेलोत. अरे एवढे बोर आता काय आता घरीच ठेवावं लागते तर, कारण का आता मूड हा माझ्या बहिणीचा पण झाला आणि माझा तर खूपच झाला आहे आता. हे बोरांना बघून बघून आता मला त्यांच्याकडे करमणार पण नाही, कारण का मला हे तिच्यासाठीच बोरं द्यायचे होते खास. तर तिला खूप बोरं आवडतात आणि आंबट जास्त आवडतात, असेच तिला गाबुळे आणि हिरवे आवडतात, तर मला हे पुण्याला द्यायचे होते. पण आता फोनवर कळालं की आम्ही लांब पुढे आलोत म्हणून त्यांना उशीर व्हायला होता, कारण का त्यांची गाडी चालली होती म्हणून ते आलेच नाही तिकडं. पण आता एवढे परत बोरं मला असेच पिकू घालून ठेवावे लागतील. आता सगळा मूड झाला.